कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900. मराठा समाजासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शंकर मोहिते यांनी नोकरी देण्याचा केला दावा. तुम्ही फक्त कुणबी प्रमाणपत्र मिळवा, आम्ही तुम्हाला नोकरी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, असा विश्वास मराठा आरक्षण आंदोलनात हिरिरीने सहभागी असणारे सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते यांनी व्यक्त केलाय. पत्रकार बैठकीत शंकर नाना म्हणाले, शासन दाखले देण्यासाठी तयार असताना मराठा समाजातील लोकांची उदासीनता का, हे प्रश्नचिन्ह आहे. आपल्या मुलांच्या शिक्षण व नोकरीबाबत तसेच अन्य सुविधांबाबत अत्यंत महत्त्वाचा ठरणारा कुणबी प्रमाणपत्राचा दाखला सहजपणे मिळू शकणार आहे. 5 व 6 एप्रिल शनिवारी आणि रविवारी सुट्टी असून सुद्धा कार्यालय उघडे ठेवून कामकाज केले जाणार आहे. यामुळे 5 व 6 एप्रिल रोजी आवश्यक ती कागदपत्रे घेऊन तहसील कार्यालय विटा येथे मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहून कुणबी दाखले घ्यावे. खानापूर तालुक्यात मोठ्या संख्येत कुणबी नोंदी मिळाल्या आहेत. प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्यासह नगरपालिका, मोजणी कार्यालय असे सर्व संबंधित अधिकारी या दोन्ही दिवशी उपस्थित राहतील आणि कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्यांना सत्वर दाखले देण्यात येतील. याचा लाभ मराठा समाज बांधवांनी घेऊन पिढ्यांना लाभ मिळवून देण्याची सोय करून घ्यावी, असे आवाहन शंकर मोहिते यांनी केले आहे. पाहूया काय म्हणाले शंकर मोहिते.
कारण की आपले प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी कालच एक प्रेस घेऊन तालुक्यामध्ये ज्या काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, या नोंदीमध्ये जवळजवळ 11,500 नोंदी आपल्या तालुक्यामध्ये सापडलेल्या आहेत आणि दाखल्यांचं वितरण अत्यल्प झालेलं आहे. तर ते दाखल्यांचं वितरण अत्यल्प होण्यामागची कारणं याविषयी चर्चा झाली आणि उद्या शनिवार आणि परवा रविवार 2 दिवस जास्तीत जास्त दाखले देण्यासाठी तहसीलदार साहेबांच्या ऑफिसमध्ये उद्या आणि परवा 2 दिवस सुट्टी असून देखील हे नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की हे दाखले काढल्यामुळं आपल्या मुलांचं शिक्षण असेल, नंतर नोकरी असेल, याच्यामध्ये आपल्याला फार फायदे होत आहेत. मराठा समाजामध्ये तसं पाहिलं तर आता फार उदासीनता दिसते दाखला काढण्याच्या संदर्भात.
हिंदू धर्मातील सर्व विधी, उत्सव यासाठी लागणारे परिपूर्ण पूजा साहित्याचे दालन. मन, शरीर, वातावरण उत्साही, सकारात्मक करण्यासाठी ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद यांच्या ज्ञानावर आधारित धार्मिक उपासनेसहित उत्पादित नवग्रह नैसर्गिक स्नानचूर्ण, सर्व राशी अत्तर व परफ्यूम्स, साप्ताहिक साबण, बेल, तुळशी, केवडायुक्त एअर फ्रेशनर. विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News विटा यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राधाकृष्ण पूजा साहित्य केंद्र, गावबाग गणपती मंदिर शेजारी, ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर पायथ्यानजीक, विटा. Mobile number 9146296968.